सन्माननीय विचारमंच, विचारमंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या अतिशय आवडत्या आणि कार्यकुशल अशा प्रकारच्या आमच्या विद्यार्थिनीच्या वयाच्या जरी असल्या किंवा आमच्या मुलीच्या वयाच्या जरी असल्या तरी अत्यंत जोमाने कामास सुरुवात करणाऱ्या आपल्या आवडत्या अशा आमदार मॅडम स्नेहाताई दुबे पंडित, आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याशी संवाद करण्यासाठी आलेल्या अमृताताई, आमचे सर्वांचे आवडते फादर फादर आशिष रॉड्रिक्स आणि आज ज्यांचा सत्कार झाल्या त्या सर्वजणी, प्रेमा, फार सुंदर नावं प्रेमा, अमृता वगैरे अशी आहेत. आणि सभागृहातील सर्व आणि आज ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आम्हाला निमंत्रित केलेलं आहे ते आपले मॅथ्यू कोलासो. मला स्त्रियांच्या संदर्भात बोलायला सांगितलेलं आहे कारण महिला मेळावा आहे. मी आपल्याशी अनेकदा संवाद केलेला आहे, परंतु आज अमृताताईंनी जे काही सांगितलं त्याच्यावरून आपल्याला असं दिसून येतं की माणूस म्हणून जगण्यासाठी आपली लढाई आहे. आपल्याला एक व्यक्ती म्हणून ओळखलं पाहिजे, ताई किंवा भाऊ म्हणून नाही, तर एक व्यक्ती म्हणून आपण आहोत हे आपल्याला ओळखायला पाहिजे समाजाने. पण त्याच्यासाठी स्त्रीच्या नजरेने जगाकडे बघण्याची ताकद आपल्याकडे असली पाहिजे. स्त्रीची नजर खूप वेगळी आहे आणि त्या नजरेने अत्यंत करुणामयी, कणवपूर्ण, संवेदनशीलतेने बघण्याची नजर आपल्याकडे असली पाहिजे. आणि म्हणून तर स्त्रियांचे प्रश्न, आणि आता अमृताताईंनी सांगितलेलं आहे की आपल्याला सगळ्या जगभरात आपल्याला एक माणूस म्हणून ओळखलं पाहिजे, हे खरं आहे. परंतु निसर्गाने निर्माण केलेलं स्त्रीचं शरीर, सगळ्या जगातील स्त्रीचं शरीर, सगळ्या जगातील पुरुषांचं शरीर वेगळंच असतं असं नाही, सारखंच असतं ना. म्हणजे स्त्रिया सगळ्या सारख्या आहेत, पुरुष सगळे सारखे आहेत नैसर्गिकरित्या, परंतु त्यांच्यामध्ये सांस्कृतिक भिन्नता असते. प्रत्येक संस्कृतीनुसार त्यांचे काही प्रश्न उपस्थित होतात आणि त्यावेळेला आपण आपली ताकद दाखवली पाहिजे आणि विधायक आणि अत्यंत सुधारणावादी, परिवर्तनशील अशा नजरेने बघण्याची आणि कार्य करण्याची फार आवश्यकता असते. माझ्या बोलण्याला सुरुवात करताना आता इथे आपल्या आदिवासी समाजातल्या मुली इंजिनियर झालेल्या आहेत. स्नेहाताई दुबे यांच्या वडिलांनी आदिवासींसाठी केलेलं कार्य खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या संदर्भात त्यांच्या कार्याला आमचा नेहमी पाठिंबा होता. मी एक फक्त आदिवासी समाजातलं उदाहरण आपल्याला सांगते. काही दिवसापूर्वीच मी नाशिकला गेले होते आणि तिथे बोलत असताना मला आदिवासी समाजातील एका गृहस्थाने एक गोष्ट सांगितली, ती मला सांगावीशी वाटते की तलासरी विभागातील एक आदिवासी महिलेची गोष्ट त्यांनी सांगितली. ती महिला आजही आहे, अत्यंत वयोवृद्ध झालेली आहे आणि ती सुईणीचं काम करते. तर तिने तिच्या बाळंतपणाच्या संदर्भात जी ती कथा सांगितली होती ती सांगितलेली मला त्या गृहस्थांनी, की ज्या वेळेला ती लाकूड फाटा गोळा करण्यासाठी जंगलात गेलेली होती तेव्हा तिचे नऊ महिने पूर्ण झालेले होते, पण तिला लाकूड फाटा आपली चूल पेटवण्यासाठी जायलाच हवं होतं, म्हणून ती विळी किंवा कोयता किंवा एक छोटंसं काय शस्त्र आपल्या हातामध्ये घेऊन ती लाकूड फाटा गोळा करण्यासाठी, फांद्या तोडण्यासाठी म्हणून खूप वर्षापूर्वीची गोष्ट. आणि ती गेली तिकडे, इतक्यात तिला गर्भवती असल्यामुळे तिला वेणा सुरू झाल्या, वेदना सुरू झाल्या. तिने स्वतःचं बाळंतपण तिकडे केलं, विळीने आपली नाळ कापली आणि संध्याकाळी जेव्हा ती घरी परत आली तेव्हा एका हातामध्ये बाळ होतं आणि एका हातामध्ये लाकूड फाटा होता. ती मुलगी, ती बाई आजही आहे तलासरीमध्ये आणि ती सुईणीचं काम करते, दुसऱ्यांचं बाळंतपण करण्याचं काम ती करीत असते. स्त्रीची ही शक्ती आहे. मला सांगायचं की ज्या वेळेला बाई आपल्या बाळाला जन्म देते त्यावेळेला तिचे हजारो स्नायू तटातट तुटतात, पण तरीसुद्धा ती नव्या जोमाने उभी राहते आणि आपल्यातली ऊर्जा जगाला दाखवून देते. आज ही परिस्थिती वेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रियांनी दाखवून दिलेली आहे. सुनीता विलियम्स नऊ महिनेपर्यंत, सहा महिन्यापेक्षा जास्त अंतराळामध्ये राहिलेली आहे, अवकाशामध्ये राहिलेली आहे. तिने आपला अवकाश निर्माण केला, पण पृथ्वीतलावर अनेक स्त्रिया आहेत की ज्या अजूनही आपला अवकाश, अजूनही आपलं स्थान, अजूनही आपली जागा तयार करू शकलेल्या नाहीत. आज स्त्रियांची एकूणच परिस्थिती आत्तापर्यंतच्या, आता आपल्याला खूप आनंद वाटतोय की स्नेहाताई आमदार आहेत, म्हणजे त्या स्त्रियांचे काय प्रश्न आहेत ते त्यांना माहिती आहेत आणि मी त्यांची भाषणं ऐकलेली आहेत विधानसभेमध्ये, त्यांनी जी काही आपल्या आपली बाजू मांडलेली आहे स्त्रियांच्या संदर्भात ते विशेष करून मी ऐकलेलं आहे. मला खूप आनंद वाटला की त्यांनी खूप वाचन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांची भाषा वापरून आपलं मनोगत तिथे व्यक्त केलेलं आहे. आपल्या सगळ्यांची बाजू त्यांनी मांडलेली आहे, म्हणून मला आनंद वाटतो. पण आज एकूण परिस्थिती कशी आहे? शालेय मुलींवर होणारे बलात्कार, त्यांचा होणारा दुरुपयोग, किती स्त्रियांना बलात्कार करून मारून टाकलेला आहे. आपल्या वसईची मुलगी जी श्रद्धा वालकर म्हणून जी होती की जिचे तुकडे तुकडे करून तिला जंगलामध्ये टाकून दिलं होतं दिल्लीमध्ये. कितीतरी स्त्री, म्हणजे कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. आज आपल्या गावातल्या, आपल्या वसईतल्या सुद्धा आपण गोष्टी जर बघितल्या, काही कथा प्रसंग जर आपण नजरेसमोर आणले तर दिसून येईल की आपल्याला रस्त्यावरून आज चालायची सोय राहिलेली नाही. कितीतरी आमच्या महिला आहेत की रस्त्यावरून जा जाताना त्यांच्या गळ्याला हिसका मारून त्यांची साखळी तो, म्हणजे सोनं गेलं याचा नाही महत्त्व.
परंतु त्यांचा जीव जाण्याची शक्यता असते. त्यांच्या भीतीमुळे त्यांच्यावर जो धक्का बसतो त्याच्यामुळे त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम होण्याची शक्यता असते. आणि अशा वेळेला स्त्रियांची ऊर्जा, स्त्रियांची शक्ती जी आहे ती हळूहळू खचत जाते. तर हे जे वातावरण आज निर्माण झालेलं आहे त्या वातावरणामध्ये आपल्याला कार्य करण्याची खूप मोठी गरज आहे. त्यामुळे आज आपण महिला दिवस साजरा करतो किंवा दररोज आपला दिवस असतो, दररोज व्यक्ती म्हणून, महिला म्हणून आपला स्व सर्वांचा आपापला दिवस असतो आणि त्या दिवशी आपण आपलं स्थान आणि आपण जागृती निर्माण करून आपलं स्थान आपण जगाला दाखवून देत होतो असं असतो. जसं आज या महिलांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांचं स्थान दाखवून दिलेलं आहे, ज्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने जेव्हा स्त्रिया पुढे येतात, परंतु काही स्त्रिया आहेत की ज्या आज येऊ शकल्या नाहीत कदाचित, ज्यांना घराबाहेर काढलेलं आहे, आई-वडील वृद्धाश्रमामध्ये आहेत, त्यांच्याकडे कोणाचं लक्ष नाही मुलांचं, ज्या उपेक्षित आहेत, ज्या दुर्लक्षित आहेत, ज्या अतिशय अल्पसंख्याकातील अल्पसंख्या आहेत, अशांच्याकडे आपलं लक्ष नाही. त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी हा दिवस आहे. त्यांच्यासाठी लक्ष द्यावं, त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि आपण त्यांच्याशी माणुसकीने वागावं म्हणून महिला दिवस साजरा केला जातो. पुरुष दिवसही साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या प्रकारचे दिवस आपण साजरा करत असतो. पण स्त्रियांची ऊर्जा मग कशी त्यांनी दाखवून दिली पाहिजे. ही ही ऊर्जा म्हणजे नेमकं काय आहे? मी एक उदाहरण तुम्हाला सांगते. मी आधीही ही उदाहरणं सांगितलेली आहेत, आपल्याला कदाचित आपण विसरूनही जातो अनेकदा, की जेव्हा मी चीनमध्ये बीजिंगला जेव्हा महिलांचं संमेलन होतं जागतिक स्वरूपाचं आणि तिथे मला स्त्रियांच्या संदर्भात बोलण्याची संधी, कारण कविता ऐकवण्याची मला संधी मिळालेली होती. तर तिथे आपल्याला माहिती असेल म्यानमार, आज जिथे भूकंप झालेला आहे, त्यांची ती जी नेता होती राजकीय क्षेत्रातली, आंग सान सू की, तिचं भाषण झालं होतं आणि तिने फार सुंदर गोष्ट सांगितली. ती छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगते, म्हणजे आपल्यातली काय ऊर्जा आहे. तिने एक उदाहरण देऊन असं सांगितलं की स्त्रियांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय, तर स्त्रिया खूप बोलतात म्हणे. एकदा त्यांच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला की त्या थांबत नाहीत. म्हणजे पु ल देशपांडेंनी तर असं लिहिलेलं आहे की स्त्रिया आपल्या तोंडातून इतकी वाफ दवडतात की त्याच्यावर एक वाफेची काडीसुद्धा चालू शकेल, इतकी ऊर्जा आहे त्यांच्यामध्ये, इतकी ताकद आहे, इतकी शक्ती आहे. मग त्या शक्तीला बाहेर पडण्यासाठी वाव मिळत नाही, बाहेर पडण्यासाठी जागा मिळत नाही. मग त्या काय करतात की आपल्या घरामध्ये स्वयंपाक करताना पीठ मळायचं असेल, चपात्या करताना, भाकऱ्या करताना ते जोरजोरात पीठ मळतात, कारण त्यांना खूप राग आलेला असतो, आपल्या नवऱ्यावर राग असतो, सासू सासऱ्यांवर राग असतो, मुलांवर राग असतो, स्वतःवरही राग असतो. खूप जोरजोरात, आता मानसशास्त्राचा अभ्यास तुम्ही केलेला आहे, तर ते मनातल्या सगळ्या भावना काढण्यासाठी पीठ जोरजोरात मळतात, जोरजोरात मळतात आणि आपलं मन मोकळं करतात, कारण कोणाकडेच त्या सांगू शकत नाहीत. कपडे धुताना तळ्यावर, विहिरीवर जेव्हा जायच्या, नळावर जेव्हा जायच्या, कपडे जोरजोरात आपटतात, जोर जोर, काही आवश्यकता नसते एवढं जोरात आपटण्याची.
हां, साबण लावल्यानंतर मळ सुटा होतो, पण तरीसुद्धा जोरजोरात आपटतात. का? कोणावर तरी राग आहे आणि तो व्यक्त नाही करू शकत. ती जी ऊर्जा आहे, ती जी शक्ती आहे, ती दाखवण्याचा त्या प्रयत्न करत असतात. अनेक अशा गोष्टी असतात. तर तिने आंग सान सुकीने अतिशय सुंदर उदाहरण दिलं. तिने सांगितलेलं आहे की पहाट झाली की पक्षी किलबिलाट करतात. पक्षी किलबिल करतात. कशासाठी करतात? तर त्यांना कळतं की आता रात्र संपलेली आहे आणि पहाट झालेली आहे. तर स्त्रिया जेव्हा बडबड करतात तेव्हा त्यांना कळतं की आता आपल्या जीवनातला अंधार संपलेला आहे आणि आता आपण पहाटेकडे प्रवास करत आहोत. ही जी ऊर्जा आहे ती ती समजण्याची ताकद आपल्यामध्ये असायला पाहिजे असं मलाही मनस्वीपणे वाटतं. इतर अनेक ठिकाणी आपण जेव्हा भटकंती करत असतो तेव्हा असे काही नवीन नवीन विचार आपल्याला समजतात आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपण हे आपल्या लोकांना सांगावेत आणि आपल्यातली ऊर्जा, आपल्यातली शक्ती जाणून घ्यावी. आणि जिथे आपण आहोत, मग कोणत्याही प्रकारचं आपण काम करत असतो. आतापर्यंत बाया असं म्हणायच्या की आम्ही हाऊसवाईफ आहोत. हाऊसवाईफ नाही, हाऊसमेकर आहोत, होममेकर आहे. हे आपण स्त्रियांनी समजलं पाहिजे की मी गृहिणी आहे किंवा मी काहीतरी घरातलंच फक्त काम करते म्हणून मी खालच्या दर्जाची आहे असं नाही किंवा मला महत्त्व आहे असं नाही. मुलांना वाढवण्याचं किती मोठं काम करत असतात, त्यांच्यावर संस्कार करतात, त्या संस्कारातून ती मुलं मोठी होतात आणि मग त्या मोठ्या झाल्या मोठं झाल्यानंतर त्यांचं जीवनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करतात आणि दुसऱ्यांना किंवा समाज परिवर्तनासाठी ते मदत करतात. ही एक फार मोठी गोष्ट आहे. स्त्रियांची जी ताकद आहे त्या ताकदीच्या संदर्भामध्ये एका कवयित्रीने असं म्हटलेलं आहे, अनुराधा पाटील या कवयित्रीने म्हटलेलं आहे की स्त्रिया म्हणजे काय, तर चुलीतलं लाकूड. ते लाकूड जोपर्यंत चुलीमध्ये असतं तोपर्यंत अन्न शिजतं ना, मग लोकांना बरं वाटतं की माझी बायको घरात आहे, आमच्या घरातली मुलगी घरात आहे आणि मुलांना सांभाळते किंवा स्वयंपाक करते. तर जोपर्यंत लाकूड चुलीमध्ये आहे तोपर्यंत अन्न मिळतं आपल्याला खायला, पण ते लाकूड जर चुलीतून बाहेर आलं ना तर आपल्या कुटुंबाला आग लागण्याची शक्यता असते, समाजाला आग लागण्याची शक्यता असते. तर ही आग म्हणजे जाळणं नव्हे, ही आग म्हणजे प्रबोधन करणं आहे. ही जाग, ही जी समाजाला जाग आणणं आहे आणि समाजाला दाखवणं आहे की बघा हा प्रकाश तुझ्या स्वतःमध्येच आहे आणि तो आपल्या स्वतःला समजण्याची फार आवश्यकता आहे. आणि म्हणून म्हणजे एक जगाकडे बघण्याचा दृष्टिकोनच स्त्रियांच्या बाबतीमध्ये असा इतका कलुषित झालेला असतो, इतका प्रदूषित झालेला असतो की घरामधल्या गृहिणी विशेषतः असलेल्या किंवा घरामध्ये होम मेकर ज्या आहेत, कुटुंब उभारण्याचं काम करणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत किंवा कुठच्याही क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या स्त्रिया आहेत, त्यांची ताकद बघा तुम्ही. म्हणजे पुरुषाकडे शारीरिक ताकद आहे परंतु बाईकडे मानसिक ताकद आहे. ती मानसिक ताकद आपण कशाने समजतो की ज्या वेळेला एखाद्या बाईचा नवरा मरण पावतो त्यावेळेला ती बाई स्वतंत्रपणे आपल्या मुलांना वाढवते.
अनेकदा ती लग्नही करत नाही, तिला कोणी साथीदार असावा असं. आता काही परिस्थिती बदललेली आहे हां. आता स्त्रिया जर वाटलं त्यांना की मी नाही एकटी राहू शकणार, अनेक नाटकात आणि अनेक पुस्तकात आपण वाचतो आहोत, ते असं म्हणतात की आता नवरा मरण पावलाय, आता आम्हाला स्वतंत्रपणाने जगता आलं पाहिजे. आता मी काल जपानला जे आले मी आज सकाळी, तर तिथे एक बाई आलेली होती, तर ती तिचा नवरा सहा महिन्यापूर्वी मरण पावला. ती म्हणाली, मुलांनी सांगितलं की आई कशाला बाहेर चाललीस, तर ती म्हणाली की आता मला माझ्या स्वतंत्रपणाने जगू दे, आत्तापर्यंत मी माझ्या नवऱ्यासाठी आणि मुलांसाठी जगले, सहा महिने झाले मरण पावलाय, पण मी चालले बाहेर, कारण मला माझी माझं दुःख विच विसरण्यासाठी. घरात राहिले तर पुन्हा पुन्हा त्या दुःखाचा आपल्यावर वार होत राहतो, घाव बसत राहतो आणि आपण नाही उभे राहू शकत. मी बाहेर जाते, बाहेरचं जीवन बघते आणि इतर ठिकाणी गेल्यानंतर आपण जेव्हा त्यांचं जग जगणं बघतो, त्यांची संस्कृती बघतो, त्यावेळेला आपल्याला आपल्या स्वतःची ताकद जाणवते की इतकी ताकद असताना आपण का घरामध्ये स्वतःला कोंडून ठेवलेलं आहे, का आपण दुसऱ्यांची बोलणी खातो आहोत. याचा अर्थ असा नव्हे की आपण भांडण करायला पाहिजे, आपण नीट समजून घ्यायला पाहिजे आणि आपल्याला कुटुंबही सांभाळायचं आहे. आजच्या काळात तर कुटुंब सांभाळणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु आज जो जगण्याच्या बाबतीमध्ये एक जी कलुषित दृष्टी निर्माण झालेली आहे, प्रदूषित दृष्टी निर्माण झालेली आहे, ती बदलण्याची किंवा त्याच्यामध्ये आपलं आपण तुरटीचं काम, तुरटी आपण पाण्यात फिरवल्यानंतर जसं पाणी स्वच्छ होतं, त्याप्रमाणे आपण आपल्या विचारांनी आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या समाजामध्ये ही तुरटी फिरवली पाहिजे आणि समाजाचा जो गढूळलेपणा आहे म्हणून चांगले विधायक आणि सकारात्मक अशा प्रकारचे विचार आपल्याकडे असायला पाहिजेत, ते वाचनातून आपण मिळवले पाहिजेत, अनेक प्रकारची व्याख्यानं ऐकली पाहिजेत, प्रवास केला पाहिजे, लोकांना समजून घेतलं पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे, तर आपण त्याच्यातून बाहेर पडून पडू शकू. नाहीतर आपण एक आपल्या कुटुंबाचा, आपल्या समाजाचा एक प्रचंड अशा प्रकारचा दबाव असतो, त्या दबावामध्येच आपण जास्त खर्च करतो. आता आपल्याला जे करावं लागतंय ते आम्ही पस्तीस वर्षापूर्वी केलेलं आहे फादर प्रशांत असताना आणि त्याप्रमाणे आम्ही वागलेलो आहोत, समाजामध्ये प्रगती केलेली होती. परंतु आता खूप लोकांच्यामध्ये इतका पैसा हातात आलेला आहे की त्याचा विनियोग कसा करायचा हे आपल्याला कळत नाही. मागे एक रिक्षावाला मला म्हणाला की बाई, हे किती लोक तुमच्या समाजातले खर्च करतात, जेवणावर एक एवढा खर्च करणं, तर म्हणे त्यांनी का अनाथाश्रमाला ते मदत करत नाहीत, का जे सामाजिक कार्य करतात त्यांना ते दान देत नाहीत? खाण्यासाठीच आपण जगतो आहोत का? समाजामध्ये फक्त सत्कार करण्यासाठी म्हणजे सजावट करण्यासाठी आपण जगतो आहोत का? नाही. खूप चांगली कामं आहेत आणि ती चांगली कामं म्हणजे आपण कितीही चांगलं खाल्लं प्यायलं ना तरी आपली हाव काही मिटत नाही. परंतु जर आपल्याला असं वाटत असेल की खूप काही चांगलं कार्य करावं आणि लोकांचे आशीर्वाद घ्यावेत, हं, अनाथांचे आशीर्वाद घ्यावेत, उपेक्षितांचे आशीर्वाद घ्यावेत, ज्यांचे दुर्लक्षित आहेत त्यांचे आशीर्वाद घ्यावेत आणि त्यांना मदत करण्याची फार आवश्यकता.
आवश्यकता आहे. नाहीतर मग आपण काय, आपल्याला सगळ्या गोष्टी हव्या असतात. आणि बायांची प्रकृती कशी असते ना, म्हणजे एकूण जर बघितलं तर आपल्याला एक असं दिसून येईल की मग नवरा काय करतो की बाई असं म्हणते की मला साडी पाहिजे, मग ती ती पंधरा हजाराची, वीस हजाराची, पन्नास हजाराची साडी, मग तो आणून ती साडी तिच्या अंगावर फेकतो, घे तुला साडी पाहिजे ना. आणि नंतर ती साडी नेसून तयार झाली की ते त्याला असं वाटतं की अरे ही फारच सुंदर दिसायला लागली आपण साडी आणून दिल्यामुळे. आणि मग त्याच्या मनात संशय निर्माण होतो की ही बाहेर पडली तर काय होणार आपलं. किंवा आपल्याला काहीतरी खायला हवं असतं, आपल्याला खूप काही वस्तू हव्या असतात, त्या सगळ्या आपल्यावर धडाधड येऊन कोसळतात, पण आपल्याला समाधान काही मिळत नाही. वस्तूंची हाव वाढत राहते पण समाधान काही मिळत नाही. आणि म्हणून मला एक खूप छान अशा प्रकारची एक कविता आठवते फादर, ती मी कविता तुम्हाला सांगते की एक एरिक ग्रे नावाचा एक कवी आहे. मागच्या वेळेलाही मी ही कविता सादर म्हणजे वाचून दाखवलेली होती, ती पुन्हा मी तुम्हाला वाचून दाखवते. आणि त्यामध्ये त्यांनी ना आधी इंग्रजीमध्ये मी छोटीशीच कविता ती इंग्रजीमध्ये वाचते की बाईचं काय महत्त्व आहे. हां, तुम्हाला अमृताताई, तुम्हाला प्रेमाताई आवडेल हे सगळं. की त्यांनी असं म्हटलेलं आहे बाईच्या संबंधित तिच्या ताकदीच्या संदर्भात काय तिची ताकद असते, की एरिक ग्रे असं म्हणतो, whatever you give a woman she will make it greater. तुम्ही बाईला काहीही आणून द्या, ती त्याचं खूप व्यापक विशाल असं रूप करून सांगेल. If you give her a sperm she will give you a baby. तुम्ही तिला एक शुक्रजंतू द्याल, म्हणजे पुरुषाची पुरुष आणि स्त्री या परस्पर पूरक अशा प्रकारचं निसर्गाने निर्माण केलेलं आहे, ज्याला आपण परमेश्वराने निर्माण केलेलं रूप आहे असं म्हणतो. तर पुरुषाकडून एक शुक्रजंतू बाईला फक्त मिळतो छोटासा, आणि या संदर्भात डॉक्टरांनाही असं वाटतं की कसं काय बाळ निर्माण झालेलं आहे, म्हणजे नक्की परमेश्वरच असला पाहिजे याच्या मागे, आपण नाही सांगू शकत. If you give her a sperm she will make a baby. तुम्ही तिला एक शुक्रजंतू द्याल तर ती तुम्हाला बाळ देईल. If you give her a house she will give you a home. तुम्ही तिला घर बांधून द्या, इमारत बांधून द्या, ती त्याचं कुटुंब तयार करते. किती मोठं काम आहे. If you give her groceries, तुम्ही तिला ध धान्य आणून द्या, she will give you a meal. ती तुम्हाला जेवण करून देईल. तुम्ही नुसतं धान्य ठेवून जाल तिथे, भाजीपाला ठेवून जाल, तो तसंच खाणार का तुम्ही? शिजवणार कोण, करणार कोण काम? किती बाई त्याच्यासाठी राबते दिवसभर आणि ती तुम्हाला जेवण देते, तर ते एक मोठं काम आहे तिचं. If you give her a smile, तुम्ही तिच्यावर बघून फक्त हसलात ना तर ती तुम्हाला तुमचं हृदय काढून देईल. If you give her a smile, कोणीही सांगितलं ना तरी आपल्याला खूप बरं वाटतं ना की तू छान दिसतेस, किती किती काम करतेस. बायकोला तर, बाईला तर एवढा एकच शब्द हवा असतो, की खूप थकली आहे का तू, किती काम केलंस तू, एवढं जरी सांगितलं ना तरी बाईला वाटतं मी स्वर्गच काबीज केलेला आहे. पण नेमके तेच शब्द पुरुषाच्या तोंडून बाहेर पडत नाहीत. If you give her a smile, she will give you her heart. तर ती तुम्हाला तिचं हृदय देईल. She multiplies and enlarges what is given to her. ती तुम्ही जे जे तिला द्याल ना त्याचा ती गुणाकार करून देते, ती भागाकार नाही करत कधी. प्रेम दिलं तर जास्त प्रेम देते. पण so if you give her any crap, be ready to receive a ton of shit. पण तुम्ही जर तिची तिच्या जीवनाशी खेळ करायला लागलात ना, खेळी करायला लागलात ना, तर ती तुमच्यावर अशी घाण फेकेल की तुम्हाला ती काढता काढ काढता येणार नाही आयुष्यभर. तर हे जीवनाचं महत्त्व आहे. जीवनाचं महत्त्व हे पुरुषाच्या बाबतीतही आपल्याला सांगता येईल. हे परस्पर पूरक आहोत, जे मैत्रिणी आत्ता सांगितलं की सगळ्यांनी सह समवेत येऊन लोकांच्या समोर, समाजाच्या समोर आपण एकत्र हातात हात गुंफून काम केलं पाहिजे. पण त्याचबरोबर आपण एकमेकांचं महत्त्वसुद्धा ओळखलं पाहिजे. त्यामुळे शिक्षणाने आज महत्त्व, आपल्याला असं वाटतं की शिक्षणाने आपण खूप प्रगत झालेलो आहोत, पण खरोखर प्रगत झालेलो आहोत की आजकाल राजकारण्यांच्या संदर्भात आता मॅडमची भाषा मी ऐकली, स्नेहाताईंची, फार चांगल्या पद्धतीने अगदी ताराबाई शिंदेंच्यापासून सावित्रीबाई फुलेंच्यापासून सगळ्यांचे संदर्भ सांगितले. म्हणजे स्नेहाताई, आपण सावित्रीबाई फुलेंनी अंगावर चिखलाचे गोळे झेलले ना, म्हणून आम्ही आज काठापदराच्या आणि भरजरी साड्या नेसून इथे वावरतो आहोत, नाहीतर आपण नाही पुढे येऊ शकलो नसतो. आपल्याकडे अनेक स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत. म्हणजे आपल्याला स्नेहाताईंना हे माहिती असेलही की रखमाबाई राऊत नावाच्या पालघर विभागातल्या बाई होत्या. ही दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पंडित रमाबाईंच्या काळातली गोष्ट आहे की रखमाबाई राऊतांनी त्यांचं तेराव्या वर्षी लग्न झालं होतं आणि तिने आईवडिलांना फक्त एवढंच सांगितलं होतं की हे तेराव्या वर्षी तिने सांगितलं की हे लग्न माझ्या मर्जीनुसार झालेलं नाही. आणि ॲडव्होकेट पण आपल्याकडे बसलेले आहेत, तिचा नवरा ॲडव्होकेट होता आणि कोर्टामध्ये केसेस चालवत होता. पण त्या बाईने सांगितलं की मला जे लग्न मान्य नाही ते मी करणार नाही. तर तिच्या नवऱ्याने तिच्या विरुद्धात कोर्टामध्ये दावा केला की ही माझी बायको आहे आणि मला ती मिळाली पाहिजे. ती अनेक वर्षापर्यंत, तेराव्या म्हणजे सतराव्या वर्षापर्यंत जी तरुण किंवा सम समंजस जाण येईपर्यंत ती आईकडे राहिली. पण नंतर ती प्रत्येक वेळेला कोर्टामध्ये गेली आणि कोर्टामध्ये रखमाबाई राऊतांनी सांगितलं की हे लग्न माझ्या मर्जीनुसार झालेलं नाही, हे लग्न मला मान्य नाही, म्हणून मी नवरा जरी वकील असला तरी मी त्याच्याकडे जाणार नाही. ते मान्य झालं. त्याच्यानंतर ती बाई डॉक्टर झाली आणि सावनेर वगैरे अशा ह्या भागामध्ये, गुजरात भागामध्ये त्यांनी इतकं मोठं कार्य केलेलं आहे. पालघरच्या बाई त्या, आपल्याला माहिती नसतं अनेकदा.
अशा अनेक स्त्रिया आहेत, अनेक व्यक्ती आहेत की ज्यांनी समाजासाठी आपला आयुष्य न्योछावर केलेलं आहे, समर्पित केलेलं आहे. त्यांची त्यांच्याकडून मिळणारी ताकद जी आहे, पंडिता रमाबाईंच्या संदर्भात की ज्यांनी किती विसाव्या वर्षी त्या त्यांचं लग्न झालं, ज्या काळामध्ये सहा वर्षाचे असताना लग्न व्हायची त्या काळात तिचं विसाव्या वर्षी लग्न झालं आणि बावीसाव्या वर्षी ती विधवा झाली. हातामध्ये मुलगी होती, बा बाळाला जन्मास दिलेलं होतं, पण तरीसुद्धा ती कलकत्त्यातून आली इकडे पुण्यामध्ये. तिने मिशनऱ्यांच्या बरोबर इंग्रजी शिकली आणि त्यांचं कार्य बघितलं. इंग्लंडला गेल्या. इंग्लंडमध्ये गेल्यानंतर त्यांनी अठराशे त्र्याऐंशीमध्ये धर्मांतर केलं, म्हणजे ख्रिस्ती धर्म स्वीकारला. आणि आज जे आपण बायबल वाचतोय ना मराठीतलं, ते जगातली ती पहिली स्त्री आहे की जिने मराठीत बायबल लिहिलेलं आहे. हे ही ताकद आहे. किती वर्ष, पंधरा वर्षापर्यंत ती बाई काम करत होती. नवरा नाही, मुलगी लहान, अनेक लोकांनी तिच्यावर टीका केली त्या काळामध्ये. महात्मा फुलेंनी त्यांना आधार दिलेला होता, सावित्रीबाई फुलेंनी आधार दिलेला होता, गोपाळ गणेश आगरकरांनी त्यांना मदत केलेली. तर असे पुरुषही निर्माण व्हायला लागतात की जे आपल्याला सहकार्य करतील आणि समाज परिवर्तनाच्या कामासाठी आपल्याला मदत करतील. यांच्या सहकार्याने आपण समाजाचं परिवर्तन जा करून घ्यायचं असेल तर आपल्यातील ताकद आपण जाणली पाहिजे. एवढं सांगून मी थांबते. धन्यवाद.